श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना. संकष्ट चतुर्थीच्या सर्व ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळी मी जास्वंदाची फुलं तोडली आणि जास्वंदाला आज 4 ते 5 फुलं आली होती, कारण जास्वंदाची कटिंग केलेली आहे. गणपती बाप्पांची पूजा केली, गणपती बाप्पांना अभिषेक घातला, सर्व देवांची पूजा केली आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला आणि आता लागते घराच्या साफसफाईला. आंघोळीच्या आधी आपण तर घराची साफसफाई केलेलीच असते, तरी पण घरामध्ये सर्वांच्या आंघोळी झाल्यानंतर सर्व आवरून बाहेर जातात. सर्व घरामध्ये केस पडलेले असतात, ते पण मी परत झाडू मारून घेते आणि पुसून घेते. आणि बेडरूममध्ये अजून पसारा तसाच पडलेला आहे, तो पण आवरते. स्वयंपाक केल्यानंतर मी एक 5 मिनटं बसले आणि म्हटलं चला आपल्या गोडताईंसोबत थोडंफार बोलूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आवरते. बेडरूममध्ये किती पसारा आहे ते पण तुम्हाला दाखवते. सर्व तसंच पडून आहे अजून, आथरून पण तसंच आहे बेडरूममध्ये, कारण मुलं उठली, आंघोळ केली, त्यांचं त्यांनी आवरलं आणि ती निघून गेली बाहेर. दिवसभर असं काम सर्व ताईंना तर राहतच असेल. हे बघा कसा पसारा पाळून ठेवलेला आहे. पडदेसुद्धा मुलं काढत नाही, तसेच ठेवतात आणि निघून जातात. जे आपण नवीन बेडशीट आणलेले होते ते बेडशीट मुलांनी म्हणजे आमच्या सौरभकडं असतं ते तोच टाकतो, त्यांनी परवाच ते बेडशीट टाकून ठेवलेलं आहे. आणि बेडशीट धुवायला काढलेले आहे मी, ते भिजत घातले, ते अजून मला धुवायचे आहे. आणि कपाट पण बघा तसंच उघडा, असं कोणाकोणाच्या इथं असे मुलं करतात हे बघा. सगळं आता मला हे आवरायचं आहे. अंगावरचे सुद्धा मुलं उचलून ठेवत नाही, ज्याचं त्याचं आवरतात आणि निघून जातात ती. रोज असाच पसारा बेडरूममध्ये असतो, तो सर्व स्वयंपाक झाल्यानंतर आवरून घेते. आज शुक्रवार असल्यामुळे पूजेला पण वेळ लागला आणि गणपती बाप्पांना पण अभिषेक घालायचा होता. आमचा सौरभ बेडशीट खूप छान टाकतो, टाकायचं असलं की तोच बेडशीट टाकतो. आमच्या सौरभला पसारा आणि घाण अजिबात आवडत नाही, आपण जरी नाही आवरलं तरी तो त्याचा आवरून घेतो. जे धुवायचे कपडे आहे ते सर्व कपडे जमा करते, ते पण भिजत घालायचे आहे. आणि कॅम्प्युटरचा टेबल जर आपला 2 दिवस जरी नाही पुसून घेतला तरी तिथं अशी खूप धूळ साचते बघा. कॅम्प्युटरचा टेबल पण मला अजून पुसून घ्यायचा आहे, कारण तिथं पण बरीच धूळ साचलेली आहे. आणि जे ब्लाऊज मी परवा कटिंग करायला घेतलेले होते त्याचे फक्त अस्तर कटिंग करून झाले, बाकी तो तसाच ठेवून दिलेला आहे.
असेच दुसरे काम निघाले मला आणि मी हातातला ब्लाऊज तसाच ठेवून दिला, त्यामुळे तो तसाच राहिला. आणि काल पण बाहेर गेले होते, त्यामुळे कुठलेच शूट घेतले नाही. आज त्यांचे पण दोन ड्रेस धुवायला आहे, कारण काल बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी तसाच ठेवलेला होता ड्रेस आणि त्यांनी मला सांगितलं पण नाही. ते काढतात आणि तसेच अटकवून ठेवतात. चला, आज लई धुणं आहे, कपडे भिजत घालते आणि झाडू मारून घेते, घरं पुसते, त्याच्यानंतर कपडे धुवायला बसते. बाहेर ऊन पण छान तापलेलं आहे, जातील कपडे वाळून. कपडे धुण्यासाठी मी रिन पावडर किंवा एरियल पावडर वापरते. थोडा वेळ भिजू दिले तरी कपडे खूप छान निघतात. दिवाळीच्या सणामुळे ब्लाऊज आणि साड्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे मला जास्त शूट घ्यायला पण जमत नाही. घरातले पण साफसफाईचे काम जसा जसा मला वेळ मिळेल तसे तसे मी थोडे थोडे करून करते. काय आणलेलं आहे ते तुम्हाला पण दाखवते. इडलीचं पीठ आणलेलं आहे, मॅगीचा पुडा, मॅगी मसाला, बटर, आंघोळीचे साबणं संपलेले होते, ते साबणं मागवले, छोटेच मागवले. अख्खा उडीद, काळे उडीद आहे अख्खे, शेंगदाणे, साबुदाणा आणि घरामध्ये बटाटे शिल्लक नव्हते, ते बटाटे पण घेऊन आले. नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना. आज मी घरातले किचनचे काम काढलेले आहे. तसे तर नवरात्राच्या आधीच आपण किचन आवरलेले आहे, तरी पण घाण होतीच, त्यामुळे मी खालच्या ज्या टॉल्या आहे त्या पूर्ण साफ करून घेतल्या आणि जे छोटे छोटे डबे आहे ते पण घासायला काढलेले आहे. गिरणीवरचे जे आपण दळण टाकतो ते घासून घेतले. किचन ओट्याच्यावरती जिथं मिक्सर ठेवतो ते पण घासून घेतले. माझं काम अजून चालूच आहे. आणि आज मला काही स्वयंपाक नव्हता, कारण सागरला शनिवार आहे आणि सौरभला आणि मला केले डोसे. म्हणजे माझा नाश्ता झालेला आहे, सौरभला अजून नाश्ता करायचा आहे, त्याच्यासाठी डोसे बनवणार आहे. चटणी आणि पिवळा बटाटा मी करून घेतलेला आहे, तो आल्यानंतर डोसे बनवते. जो आपण नवीन तवा मागवलेला होता त्या तव्यावरतीच मी डोसे केले, खूप छान आले.
काल किचन ओट्याची स्टाईल घासून घेतली होती, धुवून घेतली, पण जिथं मी छोटा मिक्सर ठेवते तिथं मला घासायचं राहिलेलं होतं, ते पण आज मी घासायला काढलं. आणि जो छोटा मिक्सर आहे तो पूर्ण घासणीने घासून घेतला आणि वल्ल्या कापडाने पुसून घेतला, कारण त्याच्यावरती मी पाणी ओतून धुत नाही, कारण तो खराब होण्याची शक्यता आहे. आणि जो मोठा माझा मिक्सर आहे त्याच्यावरती मी पाणी ओतून त्या मिक्सरला मी धुवून घेते, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही, पण याची गॅरंटी नाही, त्यामुळे मी याला वल्ल्या कापडानेच पुसून घेतला. नवरात्रामध्ये सर्व घराची साफसफाई केलेली होती, तरी पण सर्व घरामध्ये सगळीकडे धूळ झालेली आहे. परत दिवाळीला साफसफाई ही सर्व ताईंची चालूच असेल, कारण सर्वांच्या तिथं अशी घाण होते. आपण जर अशी घाण ठेवली तर वर्षातून एकदाच दिवाळीचा सण येतो, दिवाळीला तर सर्वच ताई साफसफाई करतात. तशी माझी पण थोडीफार साफसफाई चालू आहे घरातली. बऱ्याच ताईंची घरातली साफसफाई होऊन दिवाळीची शॉपिंगसुद्धा चालू असेल. पिस्ते ठेवते उन्हात वाळायला. मुगाची डाळ पण ठेवलेली आहे. थोडं ऊन येतं, त्या उन्हामध्ये मी हे पिस्ते वाळायला ठेवते. डाळ पण वाळायला ठेवलेली आहे आणि डाळीचे डबे घासून काढले. बघा, पूर्ण किचनमध्ये पसारा आहे. घासलेली भांडी वर ठेवली, थोडीफार भांडी जी सोकली होती ती मांडून घेतली. ज्यावेळेस मी भांडे घासते त्यावेळेस मी फॅन चालू करून देते. फॅनच्या हवेमुळे भांडे लवकर वाळतात आणि लगेच वाळलेली भांडी मी मांडून पण घेते. अजून काही भांडे मांडायची आहे. आणि खाली पण बघा, तुम्हाला पसारा दिसत असेल. चला, किचन ओट्याच्या आतमध्ये जो कळप्पा टाकलेला आहे तो पण घासून पुसून घेतला. आता डबे ठेवून देते तिथं. किचन ओट्याची राहिलेली साफसफाई करून घेतली. त्यानंतर मी आलेली आहे बेडरूममध्ये. बेडरूममध्ये कपाटावरती जे सामान ठेवलेलं होतं, म्हणजे जे मोठे मोठे बॉक्स होते ते कपाटावरचे काढून घेतले. आता कपाट पुसून घेते. आणि जो कॅम्प्युटरच्या टेबलवरती काल मी तुम्हाला सांगितलं होतं बरीच धूळ साचलेली आहे, तो टेबल पण आता पुसून घेते. कपाटावरती फटाक्यांचे बॉक्स होते, फटाक्यांचं स्टॉल असतं आमचं, ते बॉक्स आता काढून घेतले. आता त्याच्यावरती पुसून घेते. झाडू मारून घेतला, आता पुसून घेते. हे बघा, झाडूनी सर्व जाळ्या काढून घेतल्या. पाण्यामध्ये मी रिन पावडर मिक्स केलेली आहे थोडी. कपाट पण पुसून घेते पूर्ण.
बघा, 2 ते 3 दिवसातून असं पुसून घेते तरी पण अशी घाण साचते. पूर्ण अशी बारीक धूळ येऊन बसलेली आहे. वरती पुसून घेतल्यावर कॅम्प्युटरचा टेबल असा छान दिसायला लागला बघा. इथं खिळा मारलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, कारण याच टेबलवरती गणपती बाप्पा पण बसवतात मुलं, त्यामुळे त्यांनी इथे ड्रिलने बीड केलेले आहे. खाली पण बघा कशी धूळ आहे, ते पण पुसून घेते. आपण जर सुक्या कापडाने पुसलं तरी पण निघतं, पण वल्ल्या कापडाने खूप छान निघतं, त्यामुळे मी पाण्यानेच पुसून घेते. खूपच धूळ झालेली आहे. पुसल्यानंतर बघा कसं छान दिसतंय. जे खाली राहिलेलं आहे ते पण पुसून घेते. ते पण बघा कसं गढूळ झालेलं आहे. एवढा कचरा निघालाच कपाटावरती. घेते आता पुसून. बघा कापडाला चिटकून येत आहे. ज्या अंगावर घेण्यासाठी रगा आहे त्या पण इथं या कपाटामध्येच असतात, इथंच ठेवलेल्या असतात त्या. त्या काही आता काढणार नाही. कपडे काढून घेतले आणि इथं पण पुसून घेते, कारण इथं थोडी धूळ आहे. हे तर मी 2 दिवसाआड पुसत असते तरी पण धूळ आहे. 4:45 वाजलेले आहे. सर्व काही मी शूट घेतलेले नाही, कारण सर्व शूट घेत बसले तर खूप वेळ होतो कामाला. कपाट आतमध्ये पुसून घेतलं. जे कपडे बाहेर काढलेले होते त्यांच्या पण गळ्या घातल्या, परत कपडे आतमध्ये ठेवून दिले. आता बाहेरून कपाट पुसायचं आहे आणि तुम्हाला दाखवते बाहेर पण कपाटावरती किती धूळ आहे ते. हे बघा, हे जे आहे का त्यात बघा बोट जरी फिरवलं तरी कसली धूळ जमा होते. हे पूर्ण हाताने आतमध्ये कापड घालून पुसून घ्यावं लागतं. हेच जर प्लेनमध्ये असलं तर वरच्यावर आपण कपडा मारून पुसू शकतो, पण याला खूप वेळ जातो पुसायला.
पूर्ण कपाट पुसून घेतले. पुसून झाल्यानंतर कपाट खूप छान दिसायला लागले. झाडू मारून घेते आणि बेडरूम पण पुसून घेते. बेडशीट परवाच बदललेले आहे, त्यामुळे बेडशीट आता नाही काढणार, 2 दिवसानंतर काढणार आहे, कारण अजून चांगलं आहे ते. कितीही आवरलं तरी पसारा होतोच, तो पण थोडासा आवरून घेते, कारण आता घरातले काम माझे झालेले आहे. झाडून पण घेतलं आणि पुसून पण घेतलं. आता घेते इथं जो पसारा आहे तो थोडा आवरते, कारण तो जर तसाच ठेवला तर परत अजून तिथं जास्त पसारा होतो, कारण कुणी पण काही आणलं की तिथंच मांडून ठेवतात. तसं पण जो छोटा माठ आहे तो मला वरती कपाटावरतीच ठेवायचा आहे, तो पण ठेवून घेते. खाली ठेवलेला आहे लाकडं कापायची कटर मशीन आणि इथं ठेवलं आहे मी व्हॅक्यूम क्लीनर आणि त्याचा पाईप. बरोबर एवढ्या जागेमध्ये मी ते बसवलं. वरती मला इथं मोकळी जागा मिळाली. इथं मला आता दुसरं सामान ठेवता येईल. वरच्या बास्केटमध्ये गणपतीचं सामान आहे. इथं पण हे गणपतीचंच सामान आहे. बरीच जागा मिळाली मला आता दुसरं सामान ठेवण्यासाठी. माझ्या साड्या होत्या यामध्ये, मी त्या पण साड्या काढून टाकल्या, कारण त्या साड्या आता मी काही वापरणार नाही. यामध्ये आहे स्टोन. हे स्टोन टीपॉयमध्ये होते. टीपॉयच्या वरचा काच फुटला, त्यामुळे तो टीपॉय काढून टाकून दिला आणि स्टोन यामध्ये भरून ठेवलेले आहे, ते पण मी इथंच ठेवते. आता पावसाळा बंद झाला, त्यांचे जर्किंग पण इथंच ठेवून देणार आहे. माझं टी शर्ट आहे, आता काही मी वापरत नाही, ते पण कोणाला तरी देऊन टाकणार. थंडीची टोपी आहे, आता थंडीचे दिवस चालू होतील, त्यामुळे ही पण वरतीच ठेवते, कारण ते मागतीलच, मागितली तर पटकन मला काढून देता तरी येईल.
आणि हे आहे आमच्या साईटवरचं, हे खाली ठेवते. यामध्ये आहे म्याऊचा खाऊ. आणि जे ब्लाऊज कटिंग करताना जे थोडे थोडे कापडाचे तुकडे पडतात ते तुकडे पण मी असे भरून ठेवून देते. जर वेळेवरती आपल्याला त्याच कलरच्या तुकड्यांचं काम पडलं तर ते वापरता येतात, म्हणून मी ते पण ठेवून देते. हे पण आमच्या सागरचं जर्किंग आहे, त्याला धुवायचं आहे. आता ऊन तापतं, एक दिवस धुवून टाकते त्याला. आणि ह्या एका ताईचा ब्लाऊज आहे, मापाला दिलेला आहे त्यांनी. खूप दिवसापासून तो इथंच आहे, त्यांनी नेलाच नाही. विचारतात त्या फक्त माझा ब्लाऊज द्या म्हणून, पण घ्यायलाच येत नाही. त्या कामाला येतात वरती. भाजीला जाताना जर त्या मला भेटल्या तर सांगते त्यांना घेऊन जा म्हणून. एक दिवस सांभाळायचा असा मला नाही सहन होत असं कोणाचं काही सामान असलं तर, कारण खूप दिवसापासून तो इथंच आहे, त्यांना सांगून पण त्या नेत नाही. आता ज्या माझ्या साड्या काढल्या खाली त्या पूर्ण साड्या बांधून ठेवते, कुणाला तरी देऊन टाकते. किंवा आमच्या इथं अनाथ आश्रमामध्ये कपडे देतात, पेट्रोल पंपावरती एक बॉक्स लावलेला आहे, त्या बॉक्समध्ये टाकून द्यायला लावते. जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस त्या साड्यांना मिठाच्या पाण्यामध्ये धुते आणि बॉक्समध्ये टाकून येते, किंवा त्यांना सांगते टाकून द्यायला, कारण मुलांचे कपडे पण बरेच साचलेले आहे, ती पण टाकायची आहे. असं आपण असं कुणाला देऊ पण वाटत नाही, कसं काय द्यावं कुणाला.
आता गणपतीला पुसलं होतं कपाट, तरी पण बाहेरची धूळ येते, पूर्ण घाण झालेलं आहे बघ. पुसावं लागेल त्याला वरती. आमच्या इथं मशीनवर पण गोदडी शिवून मिळते. बघू, मिस्टरांना विचारते काय म्हणतात ते. त्यांनी जर म्हटलं शिवून घे तर शिवणार आहे, नाही तर ते मलाच ओरडतील. जे आमच्या इथं साफसफाईला जे काका येतात त्यांना पण मी ज्या नवीन साड्या होत्या त्या त्यांना त्यांच्या सुनेला दिल्या. त्यांना विचारलं मी पहिले, तुम्हाला देऊ का म्हणून. झाडू मारून घेते बाल्कनीमध्ये, कचरा झाला आहे, मच्छर पण चावतात. पिस्ता आणि मुंगाची डाळ वाळायला ठेवलेली होती, ती पण भरून घेते. तुम्हाला एक ताट दिसत असेल, आमचा सौरभ जेवायला आला होता, तो जेवण करून गेला, त्यामुळे त्याचं ताट अजून तसंच आहे. पाण्याचा हंडा घासून घेतला, खाली जाऊन पाण्याची बॉटल घेऊन येते, कारण पियायला पाणी नाही आहे, थोडेच पाणी होते शिल्लक. खाली जाते आणि बॉटल घेऊन येते. खाली या ज्या बॉटल दिसत आहे या पूर्ण नवीन बाटल्या आणलेल्या आहे आजच. लिफ्टचं दार बंद करते. पाण्याची बॉटल घेतली मी मला, आणि आजच तीच बाटल्या नवीन आणलेल्या आहेत पाण्यासाठी, कारण बाटल्या कमी पडायला लागल्या. लिफ्ट जास्त मी वापरत नाही, वरती जायचं असलं किंवा खालून पाण्याची बॉटल आणायची असली तरच लिफ्ट मी वापरते. पाण्याची बॉटल घेण्यासाठी खाली चालले होते, दारच उघडायला गेले तर ज्यावरती ताई राहतात त्यांनी लगेच बेल वाजवली. मी दार उघडायला गेले आणि त्यांनी बेल वाजवली. दोन साड्या घेऊन आलेल्या आहे पिको फॉलसाठी. त्यांना काही मी व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण आपण विचारल्याशिवाय असं कोणाला घेऊ शकत नाही. त्यांनी जर हो म्हणलं तरच आपण घेऊ शकतो. व्हाईट साड्या आहेत दोन्ही पण, ही एक आणि ही एक. मंगळवारी त्यांना द्यायचे आहे, तरी पण मी म्हणलं 2 दिवस लेट होतील, कारण तसं मी सांगू शकत नाही, घरातली कामं पण चालू आहेत. चला पाणी ओतून घेते. मोठ्यावरती आहे तसा पसारा परत झाला. आता संध्याकाळचे 7 वाजले. दिवसभर घरातली साफसफाई केली, बाहेरचं बाल्कनीमधलं जे कपाट आहे ते पण आवरून घेतलं, तुम्हाला पण दाखवलं. आणि त्याच्यानंतर सागर आला, म्हणला मम्मी मला खायला काहीतरी बनवून दे. त्याला त्यामध्ये बटाटा बनवून दिला आणि ते बाकी पसारा तसाच पडला आहे. आता संध्याकाळचे 7 वाजले, देवाजवळ दिवा अगरबत्ती करून घेते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.